हॅलो एव्हरीवन, मी आहे ज्योती आणि ज्योतिस क्रिएटिव्हिटीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत मुलांची फेवरेट अशी jelly. तर jelly म्हटलं की आपण बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारची पाहतो. तर मँगोचा सीझन आहे, त्यामुळे आज आपण साधी, सिंपल आणि घरगुती साहित्यामध्ये मॅंगो jelly पाहणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करूया. तर jelly बनवण्यासाठी इथे मी घेतलेलं आहे अर्धा लिटर दूध. तर सगळ्यात अगोदर हे दूध आपल्याला गॅसवर गरम करायला ठेवायचं आहे. आता दूध गरम होते तोपर्यंत आपण काय करायचं आहे, मिक्सर जारमध्ये साधारण एक वाटी इतके मी आंब्याच्या फोडी घेतलेल्या आहेत. आता या आंब्याच्या फोडीची आपल्याला प्युरे करून घ्यायची आहे. तर साधारण या पद्धतीने मी इथे प्युरे करून घेतलेली आहे. आंब्याचं प्रमाण तुम्ही इथे जास्त कमी केलं तरी काही हरकत नाही आहे. आता जे आपण गॅसवर दूध गरम करण्यासाठी ठेवलं होतं ते बऱ्यापैकी गरम झालं आहे. आता त्यातलं थोडंसं दूध मी इथे दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेते. साधारण अर्धी वाटी इतकं दूध दुसऱ्या भांड्यामध्ये मी काढून घेतलं आहे. आणि इथे जे आपलं गॅसवरचं दूध आहे गरम करण्यासाठी आपण ठेवलं होतं त्यामध्ये आवडीनुसार साखर घालून घ्यायची आहे. म्हणजे कितपत तुम्ही गोड खाता त्याचा अंदाज घेऊन यामध्ये साखर ॲड करायची. छान मिक्स करायचे आणि हे पुन्हा आपल्याला असंच गरम करायला ठेवायचं आहे. इथे मीडियम गॅस करून मी गरम करण्यासाठी ठेवलं आहे. तोपर्यंत आपण जे भांड्यामध्ये दूध काढून ठेवलं होतं त्यामध्ये मी वन फोर्थ इतकी मिल्क पावडर घालून घेतली. छान मिक्स करून घेतलेलं आहे. गाठी गुठळ्या फोडून घ्यायच्या. आता बऱ्यापैकी हे मिक्स करून झालं आहे. आता काय करायचं आहे, यामध्ये वन फोर्थ इतकं मी कॉर्नफ्लॉवर घालून घेणार आहे आणि पुन्हा हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पुन्हा याच्या गाठी गुटळ्या झाल्या नाही पाहिजे असं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे बऱ्यापैकी मी मिक्स करून घेतलेलं आहे. परफेक्ट असं मिक्स झालेलं आहे. अजिबात इथे गाठी गुठळ्या नाही आहेत. आता काय करायचं आहे, यामध्ये मी दोन चमचे इतकी कस्टर्ड पावडर घालून घेते. ही व्हॅनिला फ्लेवरमधली कस्टर्ड पावडर आहे. आता हे घालून झाल्याच्यानंतर सुद्धा आपल्याला पुन्हा छान मिक्स करायचं आहे आणि गाठी गुठळ्या होऊन द्यायच्या नाही आहेत, असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर सगळं तिन्ही मिश्रण मी यामध्ये मिक्स करून घेतलं आहे. तर पहा, परफेक्ट असं मिक्स झालेलं आहे. आता हे जे गॅसवरचं दूध आहे ते देखील बऱ्यापैकी गरम झालेलं आहे. आता काय करायचं आहे, गॅस आपल्याला मीडियम करायचा आहे आणि आपण जे मिश्रण तयार केलं होतं ते ते मिश्रण आपल्याला हळूहळू मिक्स करत जायचं आहे आणि एक साईडने स्पॅच्युलाने सतत मिक्स करायचं आहे. म्हणजे गरम दुधामध्ये जेव्हा आपण घालतो तेव्हा गाठी गुटळ्या होतात, त्यामुळे एका हाताने घालायचे आणि दुसऱ्या हाताने मिक्स करत जायचं आहे. तर हे मिश्रण लगेच थिक व्हायला सुरुवात होते. तर बऱ्यापैकी आपल्याला हे सतत मिक्स करत जायचे. तर इथे बऱ्यापैकी मिश्रण शिजलेलं आहे. आता काय करायचे, आपण जी मँगोची प्युरी करून घेतली होती ती यामध्ये घालून घ्यायची आहे. तर सगळी प्युरे मी यामध्ये घालून घेतली आणि छान असं मिक्स करून घेत आहे. मिक्स करत असतानाच यामध्ये मी व्हॅनिला इसेन्स घालून घेते. व्हॅनिला इसेन्सऐवजी वेलची पावडर घातली तरी काही हरकत नाही आहे.
आता बऱ्यापैकी हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे मिश्रण जेव्हा पॅन सोडायला लागतात तोपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तर इथे बऱ्यापैकी मिश्रण पॅन सोडायला लागलंय. आता यामध्ये आपण साधारण एक चमचा इतकं तूप घालून घ्यायचं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे बऱ्यापैकी शिजलेलं आहे आणि पॅन देखील सोडायला लागलंय. आता काय करायचं, गॅस बंद करून घ्यायचा आहे. इथे मी ऑइलने ग्रीस करून घेतलेल्या प्लेटमध्ये हे मिश्रण काढून घेतलंय आणि सगळीकडे छान असं एकसारखं पसरवून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला रूम टेम्परेचरला असंच थंड करून घ्यायचं आहे आणि थंड झाल्याच्या नंतर साधारण अर्धा तासासाठी फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तर इथे अर्धा तासानंतर मी फ्रीजमधून काढून घेतलेलं आहे. बऱ्यापैकी हे सेट झालंय. आता याच्या आपल्याला वड्या पाडून घ्यायच्या आहेत. तर इथे मी चौकोनी अशा वड्या पाडून घेतेय. बरं, यामध्ये मी जे काही साहित्य वापरलेलं आहे कॉर्नफ्लॉवर, कस्टर्ड पावडर आणि मिल्क पावडर, तर या तिन्हीपैकी तुमच्याजवळ जरी एकच साहित्य असेल तरी देखील परफेक्ट अशी ही jelly तयार होते. तिन्ही मी छान टेस्ट येण्यासाठी वापरलेलं आहे. यापैकी एक वापरलं तरी परफेक्ट jelly तयार होणार आहे. तर इथे पाहू शकता छान आपल्या इथे वड्या पाडून घेतलेल्या आहेत. दिसायला जितक्या सुंदर दिसत आहेत तितक्याच टेस्टी देखील आहे. तर या वड्या तुम्ही अशाही खाल्ल्या तरी चालतील, पण याला थोडंसं आणखी टेस्टी करण्यासाठी मी काय केलं, एका वाटीमध्ये मिल्क पावडर काढून घेतली आणि या ज्या कट केलेल्या वड्या आहेत त्या या मिल्क पावडरमध्ये या पद्धतीने घोळवून घेणार आहे. तर इथे तुमच्या लक्षात आलंच असेल, अगदी परफेक्ट अशी आपली jelly तयार झालेली आहे. तर याच पद्धतीने सगळ्या वड्या मी इथे मिल्क पावडरमध्ये घोळवून घेतेय. तर दिसायला तर सुंदर दिसतायत, खाण्यासाठी देखील तितक्याच टेस्टी आहेत. तर तर आज आपण इथे अगदी कमीत कमी आणि घरगुती साहित्यामध्ये परफेक्ट अशी jelly तयार केलेली आहे. तर ही jelly जर तुम्ही मुलांना बनवून खाऊ घातली तर बाहेरची jelly मुले नक्की विसरून जातील. अगदी टेस्टी आणि भन्नाट अशी रेसिपी आहे. रेसिपी जर आवडली असेल तर रेसिपीला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. बाय.